व्हिडिओचे प्रायोजक आहेत साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी. नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, साऊथ मुंबई न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. विधान परिषदेतील या विजयाने चांगलीच सुरुवात झाली आहे. विरोधकांना लोकसभेमध्ये जी सूज आली होती ती सूज आता उतरली आहे. हा विजय विधानसभेतील विजयाची नांदी आहे. विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनता आम्हाला साथ देईल, अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. उपमुख्यमंत्री devendra fanavis म्हणाले की आमचे नऊही उमेदवार निवडून आले आहेत. आम्हाला आमची मते तर मिळालीच, पण महाविकास आघाडीची मतेही आमच्याकडे आली आहेत. एक चांगला विजय आम्हाला प्राप्त झाला आहे. आमच्या राष्ट्रीय सचिव pankaja munde निवडून आल्या आहेत. विधानसभा निवडणुकीतही पुन्हा एकदा आमची mahayuti निवडून येईल.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.